शेतकरी मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. पहिल्या फवारणीचे रिझल्ट पहा मित्रांनो. हे पहा, सर्रास सगळीकडे फुटवे सुरू झाले. मित्रांनो, पहिल्या फवारणीतील फोटो पहा तुम्ही आणि या फवारणीचा रिझल्ट पहा मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला आता सध्याला 24-24-0 10 किलो प्रत्येक आठवड्याला चालू आहे. युरिया 10 किलो तोही प्रत्येक आठवड्याला चालू आहे. MOP muriate of potash, पांढरं पोटॅश मित्रांनो, ते 5 किलो चालू आहे प्रत्येक आठवड्याला. हे NPKमध्ये झालं मित्रांनो. सेकंडरीमध्ये calcium nitrate 2 kilo, magnesium sulphate 5 kilo हे प्रत्येक 15 दिवसाला चालू आहे मित्रांनो. आणि मायक्रोन्युट्रियंट्स मित्रांनो 15 दिवसातून 2 किलो चालू आहे. कसा काय रिझल्ट आहे पहा मित्रांनो. एकसारखे सशक्त असे कोंबा उठलेले आहेत. आता मित्रांनो, आज फवारणी घ्यायची आहे, त्याचा व्हिडिओ मी नंतर पाठवणारच आहे. कसा काय वाटतोय पहा तुम्ही प्लॉट मित्रांनो, आणि कमेंट करून सांगा मला किती ग्रोथ आहे ती. धन्यवाद मित्रांनो.